MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने मोहोळ येथील वैशाली नागनाथ राऊत ह्या भगिनी बांधकाम कामगार वैशाली नागनाथ राऊत यांचे ॲक्सिडेंटमध्ये डावा हात तुटल्यामुळे तातडीने त्यांना यशोधरा हॉस्पिटल सोलापूर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. आज रोजी राऊत कुटुंबियांकडून संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे आभार मानण्यात आले. महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने बांधकाम कामगार भगिनी अनिता मल्लिकार्जुन शिंदे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर या भगिनीचे शरीरामध्ये हिमोग्लोबिन रक्ताचे प्रमाण कमी असल्यामुळे त्यांना रक्त लावण्यासाठी तातडीने सोलापूर येथील यशोधरा हॉस्पिटल येथे उपचार देण्यात आले. आज रोजी शिंदे कुटुंबियांकडून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान कारंडे व सोलापूर शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळंदीकर, संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
वैशालीताई राऊत यांचे अपघातात हाताला जे फ्रॅक्चर झाले, त्यावेळेस चोवीस तास दवाखान्यामध्ये ॲडमिट करायसाठी त्यांनी गेले होते. तिथं त्यांचं कुठल्याही प्रकारची दुखापत गेली नाही व नंतर त्यांनी आमच्या संघटनेशी संपर्क साधल्यानंतर आमचे शहराचे उपाध्यक्ष चंद्रशेखर साहेब आळंदीकर यांनी तातडीने त्यांना यशोधराला ॲडमिट होण्यास सांगितले व त्यांनी वरच्या पूर्ण डॉक्टर सांगून त्यांना इथं यशोधरामध्ये ॲडमिट करून घेतले व आज रोजी त्यांचा इलाज चालू आहे व त्यांच्या हातावर शस्त्रक्रिया होणार आहे. तर त्यांची शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर त्यांनी परत एकदा आमचे आभार व्यक्त करतील अशी आशा व्यक्त करतो.
आमच्या आमच्या बायकोला मंडळीला हे की ही केल्याबद्दल आमचे आम्ही संघटनेचे आभारी आहोत.
आज रोजी वैशाली नागनाथ राऊत, राहणार मोहोळ, ह्या बांधकामकार महिला यांचे त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्या हाताला दुखापत जी झाली, त्या दुखापतीमधून जे आज त्यांच्या मुलाच्या आणि आमच्या आरोग्य मित्र भगिनी भावार्थी मॅडम यांच्या मार्गदर्शनातून त्यांना आज रोजी यशोधरा येथे आम्ही संघटनेकडून त्यांचा उपचार करून दिलेला आहे. आणि त्या उपचारातून त्यांना आज त्यांना तिथं यशोधरा हॉस्पिटलमध्ये जे उपचार मिळाल्याबद्दल त्यांनी आमच्या संघटनेचे आभारी मानलेले आहे. तर याबद्दल आम्ही त्यांचं धन्यवाद.
अनिताताई शिंदे यांचे ब्लडचे प्रमाण शरीरात कमी असल्यामुळे त्यांना जी काय थकवा जाणवत होता, आज आम्ही ज्यावेळेस ॲडमिट करताना आलतो त्यावेळेस त्यांचा चेहरा बघण्यासारखा नव्हता. पण आज आम्ही आमच्या अनिताताईंना बघितल्यानंतर ना एक आम्हाला असा आनंद व्यक्त झाला की आमची संघटना, महाराष्ट्र राज्य संघटना ही काहीतरी चांगलं काम करीत आहे आणि ह्यामध्ये आळगीकर साहेबांचा मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण का त्यांनी जे काय धडपड करून हे जे पेशंट ॲडमिट केलेत त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आमच्या आणि ताई ताईच्या चेहऱ्यावर असंच हसू राहावं हे मी संघटनेकडून त्यांना शुभेच्छा.
Thank you.
Maharashtra राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने काम बांधकाम कामगार अनिता मल्लिकार्जुन शिंदे ह्या भगिनीचं आज रोजी शरीरामध्ये रक्ताचे पॉईंट कम असल्यामुळे त्यांना आज यशोधरा हॉस्पिटल इथे रक्त लावण्यासाठी त्यांना ॲडमिट करून या संघटनेच्या ह्याच्यातून त्यांचा उपचार केल्यामुळं आज शिंदे कुटुंबियाकडून आमच्या संघटनेचे आभारी मानल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
माझ्या अंगात हिमोग्लोबिन कमी होते, इथं आल्यामुळं सगळं उपचार चांगले व्यवस्थित झालेले आहे.
संघटनेच्या वतीने.
संघटच्या वतीने मी आभार मानते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.